नमस्कार आजच्या व्हिडिओ श्रवण करूया दत्त जन्माचा पाळणा पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास अनुसया पोटी आले जन्मास जो जोजो जो, जो अनुसया पोटी आले जन्मास जो रे जो, जो दुसऱ्या दिवशी झालं आनंद नाचू लागले मुनी नारद चंदना भुका गंध दत्त बाळाचे चरण वंदी दत्त बाळाचे चरण वंदिना जो, जो रे रेजो तिसऱ्या दिवशी आनंद मोठा स्वर्ग कैलासी वाजती घंटा बावी अमृता सोन्याच्या ताटा नगरजनासी सुंटुडा वाटा जो, जो, जो रे जो नगरजनांशी सुंटोडा वाटा जोबाळा जोजो रे जो, जो, जो चवथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा नवलक्ष तारे चंद्राचा जसा झळकतो हिरा रत्नाचा जो रे जो, जो जसा झळकतो हिरा रत्नाचा जो रे जो, जो पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर शंख चक्र गदा गाली अलंकार गळा शोभे सुमनांचे हार जो रे जो गळा शोभे सुमनांचे हार जोबाळा रे जो, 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 जो सहाव्या दिवशी नारद बोले ऋषींचे भाग्य उजळले गुरुदत्त जन्मास आले पंचामृत तिथे वाटले जो बाळाजोजो रेजो पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रेजो सातव्या दिवशी हिंडतावन केळी नारळ चापा चंदन नाच मांडला मोर हंसान जो, जो बाळा जो जो रेजो नाच मांडला मोर हंसान जो, जो बाळा जो जो रेजो आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा खाली बसण्याला काम नित्य नित्यसेवेला जो बाळाजोजो जो जो देणू नित्य सेवेला जो, से जो बाळाजोजो रेजो नवव्या दिवशी बोले गणपती औतुंबरा खाली दत्त बैसती दत्ता मागुनी वृक्ष पूजती तयार होईल पुत्र संतती जो बाळाजोजो रेजो तयार होईल पुत्र संतती ती जो बाळा जोजो रेजो दहाव्या दिवशी स्नान काशीला अन्न प्रसाद गडाला स्मरण केले केदार लिंगाला प्रत्येक दिवशी नेमहा चालवी जो बाळ जोजो रे जो, जो प्रत्येक दिवशी नेमहा चालवी जो बाळा जोजोरे जो, जो धन्यवाद